नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा विषय आहे की पीक विमा, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा एकतीस मार्चपूर्वी मिळेल असं हे प्रत्येक सोशल मीडियावर बातम्या पसरत होत्या आणि स्वतः विधानसभेमध्ये राज्याचे कृषीमंत्री कोकाटे साहेब यांनी पण सांगितलेलं होते की खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचे विषयी जेव्हा विधानसभेमध्ये प्रश्न विचारण्यात आला की विमा वाटप कधी होणार, विमा कधी मिळणार, तर मित्रांनो त्यांनी भाषणामध्ये सांगितलेलं होतं की खरीप दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचे पैसे एकतीस मार्चपूर्वी शेतकऱ्यांना मिळतील आणि त्याबाबत आमची कारवाई चालू आहे असं त्यांनी बोलताना स्पष्ट केलं होतं. आणि त्याचाच आधार म्हणावं की काय, आज एक अपडेट आली आहे की आजपासून विमा वितरणास सुरुवात झालेली आहे. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये अजून झालेली नाही, परंतु लातूरची एक अपडेट आहे की तिथं विमा वितरणास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना खात्यावर पैसेही पडत आहेत. संपूर्ण डिटेल आल्यानंतर आपण नवीन व्हिडिओ बनवूच, परंतु एक आनंद वाटला की एकतीस मार्चपूर्वी त्यांनी वितरणास सुरुवात केलेली आहे. परंतु एक विषय असा आहे मित्रांनो की आता प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी कंपनी असल्यामुळं वेगवेगळी कंपनीचा रूल असतो की आमच्या कंपनीचे राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम दिली आहे, किंवा एखादी कंपनी म्हणू शकते की आमच्या कंपनीची राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम दिलेली नाही आहे अजून, त्यामुळं आम्ही अजून दिलेली नाही. त्यामुळं प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी कंपनी असल्यामुळं त्यांनी वेगवेगळा डिसिजन घेऊ शकतात आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये रक्कम यायला उशीरही होऊ शकतो, कारण वेगवेगळ्या कंपन्या असल्यामुळं ज्या कंपनीचे पैसे राज्य शासनामार्फत पोचलेले आहेत त्यांच्या हिश्श्याची रक्कम, सरकारच्या हिश्श्याची रक्कम राज्य शासनामार्फत कंपनीला पोचलेली असेल त्या प्रत्येक जिल्ह्यातील वेगवेगळ्या कंपनीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. आता काही जिल्ह्यामध्ये कंपनीच्या आम्हाला पैसे आले नाहीत शासनामार्फत, म्हणून एखाद्या वेळेस एक दोन दिवसाचा उशीर होऊ शकतो, किंवा शासनाने जी आर काढल्यानंतरही की आम्ही विमा कंपनीला यांची रक्कम अदा करत आहे, त्यानंतरही इतर जिल्ह्यामध्ये वितरणास सुरुवात होऊ शकते. परंतु आनंदाची बातमी हीच आहे की लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आजपासून विमा पडायला सुरुवात झाली अशी अपडेट आहे. त्यामुळं इतरही जिल्ह्यातील पैसे लवकरात लवकर शेतकऱ्याला मिळतील अपेक्षा आहे, कारण शेतकरी खूप खचलेला आहे, खूप दिवस झाले विमा नाही, अनुदान नाही. त्यामुळं हे एक मोलाचा आधार पाडव्याच्या सणाच्या अगोदर शेतकऱ्यांना मिळेल असं अपेक्षा आहे. आणि आज याच्या एकतीस तारखेपर्यंत सर्व जिल्ह्यातील विमा वितरणास सुरुवात होऊ शकते. आता काही शेतकऱ्यांच्या कमेंट पण मी वाचल्या की दोन ते तीन हजार रुपये आम्हाला पडत आहेत. आता ते प्रतिकूल परिस्थितीचा विमा आहे की अग्रिम आहे, अजून काही समजायला मार्ग नाही. परंतु बातमी इतकीच पोचवायची होती की अग्रिम पीक विमा असो अथवा प्रतिकूल परिस्थितीचा विमा असो, तो वितरणास आजपासून सुरुवात झालेली आहे आणि भविष्यात आजपासून उद्यापासून इतर जिल्ह्याचाही विमा वितरणास सुरुवात होऊ शकते. त्यामुळे हीच शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी द्यायची होती. धन्यवाद.